मित्रांनो बघा, इथं बघा, आता आम्ही इथं तुम्हाला सूर्य दाखवतो बघा. हे बघा, मी इथं मधुबाला आहे. सूर्य कुठे गेला, दिसते का?
असं असं असं. होय, हे बघ की ग. तिथं पिशवीत बघ काय तर आणलं खायला.
हा बघा सूर्य बघा मित्रांनो, बघा आता मावळाला सूर्य आहे मित्रांनो. बघा इथं सूर्य मावळते बघा.
2001चं सूर्य.
2022चा आहे बघा, सूर्य मावळलेले आहे. आता 23 सुरू झाले मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा 2023 झाले सुरू बघा. मित्रांनो, सर्वांना सर्वांना आमच्या मधुबाला कुक विथ मधुबाला या चॅनलतर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मिलिंद घाटे कॉमेडी यांच्यातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे दिवस येवो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. बघा हे मधुबाला आहे इथं बघा.
मित्रांनो, मला म्हणजे 2020 ते 2021-22 पर्यंत इतका खरतड वर्ष गेला की बस. आता हा 2023 चांगलं जायला पाहिजे. Okay, bye.
मित्रांनो बघा, आता 2023 हे सुख आणि समृद्धीचे दिवस जावो, हसत खेळत जावो, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा मित्रांनो. बघा सूर्य मावळलेले आहे बघा, खूप आम्ही इथं डोंगरामध्ये आलेले आहे मित्रांनो. बघा बघा बघा.
चला आता.
ए, चला रे.
चला आता.
मित्रांनो बघा, खूप आता अंधार झालेले आहे, खूप इथं मोठं हे झालेले आहे बघा मित्रांनो.
हे बघा.
जरा सूर्य मावळाला आहे बघा मित्रांनो. आधी दीदी की ते शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेऊ दे. ऐ शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घे की. अरे लय लांब आहे आपलं.